नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा एकदा एक नवीन टॉपिकवर तुमच्यासमोर आलेलो आहे. हे आहे माझे तीन किलोवॅट क्षमतेचे सोलर. मला हे लावून साधारणतः जवळपास एक वर्ष झाले आहे. उन्हाळ्यामध्ये दररोज साधारणतः अठरा ते एकोणीस युनिट जनरेशन हे सोलर करतं आणि पावसाळ्यामध्ये सरासरी युनिट निर्मितीची क्षमता ही दहापर्यंत आहे. परंतु काही दिवसापासून कबुतरांच्या वावरामुळे माझ्या सोलरची जनरेशन क्षमता कमी झाली होती, कारण कबूतर हे पॅनलवर बसतात आणि खूप घाण करतात. सफाई करायला कधी वेळ मिळतो, कधी मिळत नाही आणि ही समस्या कायम वारंवार होते, त्यामुळे जनरेशन कमी होतं. मी महिन्यातून एकदा किंवा दोनदा पॅनल धुवून काढतो, कधी कधी दोन महिन्यातून एकदा. पण कबूतर पुन्हा येऊन बसतात आणि घाण करतात. मी अनेक उपाय करून बघितले. मी या ठिकाणी आवाज करणारी घंटी लावून बघितली, चमकदार सीडी लावून बघितल्या, पण कबुतरांना याची सवय झाली, ते परत परत यायला लागले. आता एक उपाय मी ऑनलाईनवर बघितल्याप्रमाणे हा मागवला आहे. मी एक यंत्र मागवलं आहे, याचं नाव आहे AnimalRepeller. हे खास पक्ष्यांना दूर ठेवण्यासाठी डिझाईन केलेलं आहे. याच्यामध्ये पक्षी, कबूतर, उंदीर, त्यानंतर कुत्रा, मांजर असे प्राणी सांगितलेले आहेत. परंतु मी याचा याचा वापर करून बघतोय, किती फरक पडेल सांगता येत नाही. याची वैशिष्ट्ये असे आहे की याला फ्रिक्वेन्सी, विशिष्ट फ्रिक्वेन्सीचा हे आवाज काढतं. ते आवाज माणसाला कमी ऐकू येतो. त्याचं श्रावातीत ध्वनी आहेत. वटवाघळं, कुत्रे, मांजर, कबूतर हे आवाज ऐकू शकतात. यामध्ये इन्फ्रारेड सेन्सर आहे. हे सोलरवर चार्ज होतं आणि बॅटरी याला इनबिल्ट आहे. समोर याच्या हालचाल झाली की ॲक्टिव्ह होतं, आवाज करतं आणि लाईट एकत्र सुरू होतो. आणि काही हालचाल झाली नाही तर हे सुप्त अवस्थेत जातं. चार्जिंग दरम्यान याचा लाल लाईट लागतो, फुल चार्ज झाल्यावर निळा लाईट लागतो. हालचाल नसल्यास हे सुप्त अवस्थेत जाते आणि जेव्हा समोर हालचाल होते तेव्हा हे ओळखते आणि डिव्हाइस आवाज करतो. त्यामुळे हा आवाज कबुतरांना आवडत नाही आणि त्यामुळे कबूतर पॅनलवर बसण्याचं टाळतात आणि आपला मार्ग बदलतात. यामुळे माझा सोलर सध्या तरी स्वच्छ आहे, वीज जनरेशन सुरळीत सुरू आहे. हा माझा अनुभव मी आपल्यासमोर शेअर करतोय. पण कदाचित कालांतराने ह्या ॲनिमल रिपेलरची सवय कबुतरांना होईल आणि याचाही फायदा होईलच असं वाटत नाही. साफसफाई करणं आणि महिन्यातून एकदा दोनदा सोलर स्वच्छ ठेवणं हा त्याच्यावरती चांगला उपाय आहे. AnimalRepeller हा योग्य उपाय ठरेलच असं मी सांगू शकत नाही, परंतु सध्या तरी मी याला इन्स्टॉल केलं आहे, याचा अनुभव मी बघतो आणि काही काळानंतर पुन्हा तुमच्याशी हा याच्यावर झालेला इफेक्ट मी तुमच्याशी शेअर करतो. धन्यवाद मित्रांनो, आपण संपूर्ण व्हिडिओ बघितला. Thank you.